नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा. बांगलादेशमधील हिंदू आणि हिंदू मंदिरे यांच्या रक्षणासाठी भारत सरकारने योग्य ती उपाययोजना करावी, या संदर्भाचे निवेदन श्री रामसेना हिंदू राष्ट्र सेना यांच्या वतीने चंदगड तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी तालुका प्रमुख महांते देसाई, तुकाराम बरगाळे, दयानंद पाटील, डॉक्टर विश्वनाथ पाटील, ज्योतिबा चव्हाण आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. आज आम्ही इथे चंदगड तालुक्यातील वेगवेगळ्या गावातून इथे युवक जमलेलो आहोत. त्याचं कारण म्हटलं तर बांगलादेशमध्ये जी काही हिंदूंची हिंसाचार जी हत्या होत आहे, हिंदूंची मंदिरे जे फोडली जात आहेत, हिंदूंची घरं लुटली जात आहेत आणि हिंदूंच्या ज्या महिला आहेत त्यांच्यावर बलात्कार विविध प्रकारचे जे अत्याचार होत आहेत ते रोखण्याकरिता भारत सरकारने तातडीने तिथल्या सैन्य दलाला आदेश देऊन हिंदूंचं रक्षण करण्यासाठी त्यांना आदेश द्यावेत, ह्या मागणीकरिता आज आम्ही इथं जमलेलो आहोत. कारण का जगातील कुठल्याही कोपऱ्यामध्ये जो हिंदू आहे तो आमचा बंधू आहे, या प्रमाणाने आणि ह्या विचाराने हे भारत सरकारनं तिथल्या हिंदूंचं रक्षण करावं व तिथं हा राष्ट्रसंघामध्ये मुद्दा मांडून हिंदूंचं रक्षण करून त्यांना सुरक्षा पोचवावी, यासाठी आज आम्ही इथं तहसीलदार कार्यालयामध्ये निवेदन दिलेलं आहे. तर या निवेदनाचा पाठपुरावा नक्कीच तहसीलदार कार्यालयामधून होईल अशी आमची इच्छा आहे. जय श्री.